आज आता आपण यशस्वी होतो की या सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्याही गावामध्ये साहेब आतापर्यंत आम्ही मोजणी होऊ दिलेली नाही. त्यामुळे 100% मोजणीला विरोध करणारा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा म्हटलं तरी सांगली जिल्हा ठरायला काय हरकत नाही. म्हणजे प्रत्येक गावामध्ये मोजणीला एक संघटितपणाने शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि मग संघटितपणे विरोध करून सुद्धा प्रशासन आपली बाजू म्हणजे तोडा आणि जोडा या तत्वानं काही ठिकाणी सर्कल, काही ठिकाणी तलाठी शेतकऱ्यांना चुकीची माहिती देतात. तुम्हाला जिरायतीला 50 लाख मिळतील, बागायतीला 80 लाख मिळतील, रेडे रेकनर एवढाच आहे, त्या रेडे रेकनरचा विचार करू नका, आम्ही तुम्हाला एवढे पैसे देणार आहे, तेवढे पैसे देणार आहे. पण मी शेतकरी भावांनो तुम्हाला सांगतो, हे सगळं तोंडी सांगितलं जातंय. जे जे सांगणार आहे त्या त्या सांगणाऱ्यांना जर आपण म्हटलं की सर्कल साहेब, तलाठी साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, तुम्ही हे तुमच्या कागदावर सही शिक्क्यानिशी देणार आहात का, तर एकही प्रशासकीय अधिकारी याला तयार होत नाही. याचा अर्थ काय की गोड बोलून लोकांना भुलवून कोणत्याही परिस्थितीमध्ये मोजणी करायची. एकदा मोजणी झाली की अवॉर्ड हे ठरलेलं असतं, त्यामुळे मोजणी झाली की शेतकऱ्याचा जमिनीवरचा ताबा राहत नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मोजणी आपण होऊच द्यायची नाही, ही आपली पहिली भूमिका आणि त्या भूमिकेमध्ये आपण यशस्वी होतोय. आता दुसरी भूमिका कुडचे साहेब, बुचडे साहेब ना, बुचडे साहेब त्याला सर्कल आहेत. मी त्यांना परत एकदा राजू शेट्टी साहेबांच्या समक्ष सांगतो की तुम्ही 2-2 3-3 दिवस यायची भूमिका परत घेऊ नका. तिथनं आम्ही गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला गटनिहाय विचारा, त्या शेतकऱ्यांची भूमिका समजून घ्या, तुमचं कागदपत्र तुम्ही तयार करा, पण उद्यापासून तुम्ही मणेराजुरीमध्ये शक्तीपीठच्या कामासाठी फिरकता कामा नये. तुम्ही या परिसरात.